Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur, mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.
अरे, पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभाराचा, पंचायत समितीच्या भ्रष्ट कारभाराचा, पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या बीडीओचा, पैसे खाऊन विहिरी गोटे मंजूर करणाऱ्या बीडीओचा. शेतकऱ्याला विहिरी मिळाल्याच पाहिजे. शेतकऱ्यांना विहिरी, अरे शेतकऱ्यांना गोटे येतच नाहीत. पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, पंचायत समितीच्या भ्रष्ट अधिकाऱ्याचा, पैसे खाऊन विहिरी मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याचा, पैसे खाऊन विहिरी मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याचा, पैसे खाऊन गोटे मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याचा. अरे उदगीरचे बीडीओ करतात काय? पैसे खातात, दुसरं काय म्हणून. उदगीरचे बीडीओ करतात काय? अरे उदगीरचे बीडीओ करतात काय?
पैसे खाऊन विहिरी मंजूर करणाऱ्या भ्रष्ट भ्रष्ट बीडीओचा, पैसे खाऊन गोटे मंजूर करणाऱ्या बीडीओचा, बिल काढणारे, पैसे घेऊन बिल काढणाऱ्या इंजिनियरचा, भ्रष्ट पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्याचा, पंचायत समितीच्या भ्रष्ट सर्व अधिकाऱ्याचा, शेतकऱ्याची अमाप लूट करणाऱ्या बीडीओचा, शेतकऱ्याची अमाप लूट करणाऱ्या बीडीओ.